नमस्कार, Shree swami samarth. लवकरच दिवाळीला सुरुवात होत आहे. आज आपण बघणार आहोत वासुबारस पूजा दोन हजार पंचवीस, शुभ वेळ व तिथी व माहिती पूजाची. चला तर बघूया. गोवस्त दिवशी हा दिवाळी दिवाळीच्या सणाचा एक भाग आहे. महाराष्ट्रात वासुबारस म्हणून ओळखला जातो. वासुबारस अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला साजरी केली जाते. तसेच दोन हजार पंचवीस मध्ये वासुबारस शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी सतरा ऑक्टोबर रोजी आहे व तसंच पूजा मुहूर्त सतरा ऑक्टोबरला सतरा वाजून चौदा मिनिट ते एकोणीस वाजून त्रेचाळीस मिनिट एवढा आहे. तसंच आपल्याला महिलांनी वासुबारस व्रत त्यांच्या मुलां मुलांच्या दीर्घायु व कल्याणास कल्याण होण्यासाठी करतात. गो म्हणजे गाई आणि सत्व म्हणजे पाळीव वल्क, यामुळे गोसत्व वासुबारस असे म्हणतात. गायीची पूजा करून, कामधेनू देवाची पूजा करून भक्त समृद्धी आणि आशिष मिळवतात. पुराणानुसार जो व्यक्ती वासुबारस व्रत करतो तो आपल्या पापापासून मुक्त मिळतो. तसंच कामधेनू देवीची देवीबद्दल, कामधेनू म्हणजे इच्छित सर्व चीज देणारी देवी आहे. त्याच्या रूपामध्ये नंदा, सुनंदा, सुब्रा, सुमना आणि सुशीला असे पाच रूपे आहेत. कामधेनूचे चार पाच चार पाच ते वैदिक अर्थाने प्रजननासाठी विविध प्र प्रगतिमंत अंग आहे. तसंच वासुबारसची पूजा, आपल्याला वासुबारसची पूजा कशी करायची? वासुबारस या सणाने दिवाळीची सुरुवात होते. धनत्रयोदशीच्या दिवशी अगोदर वासुबारस साजरी करतात. म्हणजे धनत्रयोदशी दुसऱ्या दिवशी असते, आदल्या दिवशी हे वासुबारसची पूजा केली जाते. गाय वासरूची पूजा करून दिवाळीला सुरुवात होते. माता लक्ष्मीच्या कृपेने यासाठी विविध गाय वासरूंची पूजा केली जाते. तसेच वास वासुबारस हे सतरा सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला येत आहे. वासुबारसच्या सायंकाळी वासू वासरू सहा गायची पूजा करावी व गाय वासरूला पंचामृताने स्नान घालावे. म्हणजे कसं आहे, आता तुमच्या घरात आता जुने लोक जे आहेत शेती त्यांच्याकडे खरे खरंचे गाय आहेत. आपल्या जर नसले तरी आपल्याकडे तांब्याची, पितळाची, धातूची जे पण असेल आपल्याला काय करायचंय, पंचामृताने स्नान हे शिंपडायचंय. जर आपल्याकडे गाय असली तर खूपच उत्तम, त्या गायीला पण आपण असे पंचामृताने स्नान घालावे. व प्राचीन काळापासून हिंदू लोक गायला पवित्र मानले आहेत. गायच्या पोटातले तेहतीस कोटी तेहतीस कोटी देव असतात, म्हणून त्याला गोमाता म्हणतात. गायची उपयुक्त ओळखणे प्राचीन काळापासून पूजा करायची प्रथा पडली आहे. गायची थेंबीमुळे श्रीकृष्ण भगवानची सेवा केली. आपण तर आपण जर गोदा केले की श्रेष्ठ मानले आहे. त्याचे घरी गाय ज्याच्या घरी गाय आहे त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय असे म्हणतात. संत तुकारामाने म्हणले आहे. अगोदर गायच्या पायावर पाणी टाका व नंतर हळद कुंकू शिंपडून घ्या. म्हणजे तुमच्याकडे जर गाय असली तर छान आहे, नाहीतर आपल्याकडे जे पण मूर्ती असेल आपण त्यांच्या अगदी पायावरती पाणी टाकून हळद कुंकू शिंपडून घ्यायचे आहे व तसंच फुलाचे हार घाला व तुम्ही नैवेद्य अर्पण करा व तसंच गायला प्रदक्षिणा मारली तर पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्यासारखे होते. बघा गायचे किती महत्व आहे. गायला जर तुम्ही प्रदक्षिणा मारले तर पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्याचे पुण्य मिळते. तसेच नंतर गायच्या पाठीवर हात फिरून व तसेच अडकलेले कामे मार्गी लागण्यासाठी गाय गाई माताच्या कानात इच्छा बोला, तुमची इच्छा पूर्ती होईल. आता जे ज्यांच्याकडे गाय आहे त्यांनी त्यांच्याकडे गाय नाही, ज्यांच्याकडे गाय आहे त्यांनी म्हणा, ज्यांच्याकडे गाय नाही त्यांनी काय करावे, त्यांनी घरातल्या घरात कशी पूजा करायची. घरी एका कामनात गाय वासरूची मूर्ती घ्या व त्या त्यावरती त्या पायावर त्यांच्या पायावरती थोडेसे पाणी घाला. नंतर ती मूर्ती उचलून स्वच्छ करून घ्यावं. खाली एक पाट ठेवावं, त्यावरती लाल कपडा घालावं, त्यावरती थोडेसे तांदूळ घाला. नंतर त्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आपल्याला. हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावरती गाय वासरूची मूर्ती ठेवा. म्हणजे आपल्याला खाली काय करायचं, थोडं तांदूळ अक्षदा हळद कुंकू घालून त्यावरती आपल्याला गाय वासरूची मूर्ती ठेवायची आहे व हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे व नंतर फुल अर्पण करा. घरात लक्ष्मी मातेचे आगमन हो होण्या हेतूने या दिवशी गाय वासरूची पूजा करतात. वासू म्हणजे धन, त्यासाठी असलेले म्हणजे खूप जण उपवास पण करतात त्या दिवशी. या दिवशी गहू मूग खाऊ नये व उपवास सोडताना बाजरीची भाकरी व गवारीची भाजी खावे. म्हणजे त्या दिवशी जे मी उपवास करते त्या दिवशी गहू आणि मूग खायचे नाही, बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खायची. यावर उपवास सोडतात आणि त्या दिवशी पासून पणत्या लावतात व आकाश कंदील सुद्धा लावतात. तसेच त्या दिवशी तुम्ही बाजरीची भाकरी, गवार शेंगाची भाजी व गूळ नैवेद्य दाखवू शकतात. किंवा तुम्ही गायच्या किंवा तुम्ही गायचा जरी नैवेद्य दाखवला म्हणजे तुम्ही दुसरं जरी काय गायला नैवेद्य दाखवलं तरी चालेल तरी चालेल. तसे असे प्रार्थना करायची आहे की हे गौमाता, तुमच्या पोटात छत्तीस देव छत्तीस कोटी देव आहेत, ज्यांच्या शरीरात सर्व देव आहेत, हे माता आमच्या पूजनाचा अर्थ घे. शत शत नमन. गायची अशी पवित्र उत्पत्ती उत्पत्ती अगरी खुशी आपल्याला मिळते. तसंच तसंच गाय हे अमृताची नाभी नाभी आहे. देवाच्या पूजनाने पूजा करण्याचे साधन आहे. रुद्राची माता आहे, अदितीची बहीण आहे असे रुग्ण ऋग देवता सांगितले आहे. म्हणून तुम्हाला वासरू वासुबारस साजरी करायची आहे. ज्या घरात तसंच घराघरात अशी साजरी करा वासुबारस. कसं आहे, किती वेळ असू दे तुम्हाला नसू दे, घराघरात ही पूजा झालीच पाहिजे आपली गौमाताची. अशी घराघरात वासुबारसची पूजा करा. सण गाय गाय वासरू आपल्या बरेच पदार्थ मिळतात, म्हणजे गाय वासरूपासून आपल्याला बरेच पदार्थ मिळतात, जसे की दूध, दही, शेण, गोमूत्र, तूप, शेण, गाय गायची गोमूत्र, दारि हे गौमूत्र हे आपले दारिद्र्यता नाश करते. गायचे गौमूत्र इतकं पवित्र आहे की त्यांचं दारिद्र्यता नाश करते करण्याचे साधन आहेत. असे म्हण असे आहेत गाय वासरूचे महत्व माहिती. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.